नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, उदय सामंत यांच्यासोबत सु- कोणते वीस आमदार, यादी बघा, शिंदे गट फुटला. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची आणि ताजी बातमी. तीन ते चार दिवसापासून संजय राऊत आणि काँग्रेस यांनी राज्याच्या राजकारणात एक खळबळ उडवून दिली की उदय सामंत हे सत्तेत शिंदे गटाचे वीस आमदार घेऊन जाणार आणि स्वतः उपमुख्यमंत्री होणार. एकनाथ शिंदे हे नेहमी रुसून दरेगावला जातात, त्यामुळे भाजपने उदय सामंत यांना हाताशी धरून हे वीस आमदार फोडून त्यांना सत्तेत बसवणार अशी चर्चा असताना उदय सामंत यांच्यासोबत नेमके कोणते आमदार असतील अशी शक्यता हे आपण त्या आमदारांची यादी बघूया. जे की मंत्रिपद न मिळाल्यामुळे अनेक दिवसापासून नाराज होते ते उदय सामंत आणि भाजपच्या संपर्कात दिसत आहे. त्यांची यादी आपण बघूया. यामध्ये पहिलं नाव आहे राजापूरचे आमदार किरण सामंत. उदय सामंत यांचे ज्येष्ठ बंधू आणि आता पहिल्याच टर्म असलेले किरण सामंत हे सुद्धा उदय सामंत यांच्यासोबत जाणार असल्याचं त्यात काही शंका नाही. त्यानंतर दुसरं नाव आहे दापोलीचे आमदार योगेश कदम. रामदास कदम रामदास कदम यांचे सुपुत्र ते मंत्रिपदासाठी कमी खात्यावरील जबाबदारीमुळे नाराज होते. त्यानंतर तिसरं नाव आहे दीपक केसरकर, ज्यांना मंत्रिपदाची आशा होती, मात्र एकनाथ शिंदे यांनी त्यांना मंत्रिपद न दिल्यामुळे ते पहिल्यापासूनच नाराज होते. त्यानंतर आहे महेश थोरवे, जे कर्जतचे आमदार कर्जतचे आमदार अगोदरपासूनच मंत्रिपद न मिळाल्यामुळे ते सुद्धा नाराज होते. त्यानंतर पुढील नाव आहे महेश दळवी. अलिबागचे जे महेंद्र दळवी असले आमदार हे सुद्धा नाराज दिसत आहेत, ते सुद्धा सामंतच्या सोबत आहेत असं दिसत. त्यानंतर भरत शेठ गोगावले, महाडचे हे आमदार आपल्याला पालकमंत्री पाहिजे यासाठी हट्ट धरून बसलेली, मात्र तटकरेंच्याच मुलींना हे पालकमंत्रीपद मिळणार यात काही शंका नव्हती, त्यामुळे ते सुद्धा नाराज आहेत. त्यानंतर पुढचं नाव आहे पुरंदरचे विजय शिवतारे. शिवतारे यांचा अजित पवार यांच्याशी संघर्ष सुरू असताना शिंदे यांनी त्यांना साथ दिली नव्हती, तसेच त्यांना मंत्रिपदाची सुद्धा आशा होती, त्यामुळे ते सुद्धा भाजपसोबत आणि उदय सामंत यांच्यासोबत जाण्याच्या तयारीत आहेत. त्यानंतर पुढचं नाव आहे कोरेगावचे महेश थोरवे. महेश थोरवे हे अगोदरपासूनच देवेंद्र फडणवीस आणि आर एस एसचे समर्थक असल्याने ते फक्त शरीराने शिंदे गटासोबत होते, त्यामुळे ते सुद्धा शेवटच्या क्षणी देवेंद्र फडणवीस आणि उदय सामंत यांच्यासोबत जातील. त्यानंतर नाव आहे क करवीरचे आमदार चंद्रदीप नरके. चंद्रदीप नरके हे सुद्धा मंत्रिपदाच्या आशेमुळे नाराज आहेत. त्यानंतर नाव आहे राधानगरीचे प्रकाश आंबेडकर. प्रकाश आंबेडकर यांना सुद्धा मंत्रिपद हे, हे चांगल्या खात्याचा मिळालं नाही, त्यामुळे त्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली होती. तसेच त्यानंतर नाव आहे मुंबईतील प्रकाश सुर्वे. प्रकाश सुर्वे यांनी ज्यावेळी मंत्रिपद निवडले गेले त्यावेळी त्यांच्या स्वतः त्यांनी सांगितलं की गोघाटीला जाऊन आमचा काही फायदा झाला नाही. त्यानंतर नाव होतं दिलीप लांडे. दिलीप लांडे यांना सुद्धा मंत्रिपदाची आशा होती, ते सुद्धा उदय सामंत आणि भाजपच्या संपर्कात आहेत. त्यानंतर नाव आहे मुंबईतील मंगेश कुडाळकर. मंगेश कुडाळकर यांनी हॅट्रिक करून सुद्धा त्यांना मंत्रिपद दिलं नाही, त्यामुळे ते सुद्धा नाराज आहेत असं दिसत. त्यामुळे शेवटचं नाव आहे तानाजी सावंत. तानाजी सावंत हे पहिल्याच दिवसापासूनच एकनाथ शिंदे यांच्यावर नाराज आहेत. तसेच त्यांनी ते दोन ते तीन दिवसापूर्वी बाळासाहेबांच्या जयंती दिवशी जी जाहिरात दिली त्यामध्ये शिंदेचा फोटो छोटा टाकला आणि देवेंद्र फडणवीस यांचा फोटो टाकून धनुष्यबाण सुद्धा गायब केला होता. त्यामुळे तानाजी सावंत हे सुद्धा पुन्हा जे बैठका सत्ता बदलण्यासाठी घेतील का असं सगळीकडेच चर्चा निर्माण झालेली होती. त्यामुळे अठरा ते वीस आमदार उदय सामंत यांनी भाजपच्या संपर्कात आल्याने पुन्हा एकदा शिंदे गटाला बाजूला सारून भाजप तिसरी शिंदे गट म्हणजेच उदय सामंतचा गट निर्माण करेल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.